हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण इंग्रज विरुद्ध म्हैसूर संघर्ष याविषयी जा थोडक्यात जाणून घेणार आहोत. जर या आधीचे व्हिडिओ पाहिले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, जाऊन नक्की चेक करा. तसेच जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपल्या आजच्या विषयाकडे. तर इतिहास विषयातील इंग्रज विरुद्ध म्हैसूर संघर्ष. तर एकूण चार युद्ध झाली. प्रथम इंग्रज प्रथम इंग्रज म्हैसूर युद्ध सतराशे सदुसष्ट ते एकोणसत्तर. विजयनगर साम्राज्याचा उदय पंधराशे पासष्ट तालिकोट लढाईनंतर विजयनगर साम्राज्य नष्ट. पंधराशे पासष्ट नंतर म्हैसूरवर वाडियार घराण्याची सत्ता. पुढे पाहूया हैदर अली. तर नंदराजाने हैदरला लष्कर प्रमुख बनवले. सतराशे साठमध्ये सत्ता हैदरच्या हाती आली. सतराशे त्रेसष्ट बिद बिदरच्या रा राजाच्या मृत्यूनंतर वारसा युद्ध, त्यात हैदरने कब्जा करून हैदरनगर नाव ठेवले. राजधानी श्रीरंगपट्टणम. महत्त्व मराठ्यांचे आक्रमण परतविण्यास अपयश. सतराशे सहासष्ट म्हैसूरची सत्ता आपल्या ताब्यात घेतली. फ्रेंचांच्या मदतीने दिंडीगल येथे शस्त्रनिर्मितीचा कारखाना उभारला. सैन्याला पाश्चिमात्य युद्ध प्रशिक्षण दिले. तसेच पाळेगारांवर नियंत्रण ठेवले. पेशव्यांना चौथाई देणे बंद केले. कृष्णा तुंगभद्रेपर्यंत प्रदेशविस्तार केला. तर प्रथम युद्ध सुरुवात. तर दुहेरी शासनव्यवस्थेचा इंग्रजांना फायदा. सतराशे त्रेसष्ट मराठ्यांनी राक्षस भुवनाच्या लढाईत निजामाचा पराभव केला. दक्षिणेतील तीन प्रमुख सत्ताविरुद्ध क्लाईव्हची भेदनीती. बारा नोव्हेंबर सतराशे सहासष्ट निजाम इंग्रज तह. हैदर विरुद्ध निजाम, मराठे, कर्नाटक नवाब, इंग्रज असा संघ. सतराशे सदुसष्ट साली हैदर व निजामाने कर्नाटकवर स्वारी, कावेरीपट्टणमचा वेढा घातला. निजाम व हैदरचे वर्चस्व. जोसेफ स्मिथचा तिरुवन तिरुवन्नमलई व चंदगामात पराभव केला. कर्नल जोसेफ स्मिथ व स्मिथ वुडन वुडने चांदगाव चांदगाव येथे सव्वीस सप्टेंबर सतराशे सदुसष्ट रोजी पराभव केला. हैदरने मंगलोरमध्ये इंग्रजांचा पराभव केला. हैदरने मद्रासवर आक्रमण आक्रमण करून इंग्रजांकडून तहाचा प्रस्ताव. मद्रास तह चार एप्रिल सतराशे एकोणसत्तर. पुढे पाहूया दुसरे इंग्रज विरुद्ध म्हैसूर युद्ध सतराशे ऐंशी ते चौऱ्याऐंशी. तर कारण होते सतराशे एक्क्याऐंशी मराठ्यांच्या आक्रमणावर इंग्रजांनी हैदरला मदत नाकारली. इंग्रजांनी फ्रेंचांचे माहेर बंदर जिंकून घेतले. त्याचबरोबर तोफा, बारूद, बंदुकींसाठी हैदर फ्रेंचांवर अवलंबून होता. इंग्रज विरुद्ध मराठा युद्ध सतराशे त्र्याहत्तर ते ब्याऐंशी.
पुढे पाहूया जून सॉरी जुलै सतराशे ऐंशी हैदर विरुद्ध कर्नल बेली व मेजर मन्नो. त्रिकूट हैदर, मराठा आणि निजाम. वॉरन हेस्टिंगची कूटनीती. निजाम व भोसलेंना दूर केले. शिंदेंची मनधरणी केली. सालबाईचा तह सतरा मे सतराशे ब्याऐंशी. सात डिसेंबर सतराशे ब्याऐंशी हैदर अलीचा कर्करोगाने मृत्यू. टिपूची आक्रमक भूमिका. सतराशे त्र्याऐंशी व्हर्साय तह इंग्रज विरुद्ध फ्रेंच युरोपात युद्ध समाज सॉरी समाज मंगलोर तह अकरा मार्च सतराशे चौऱ्याऐंशी. सतराशे एकोणनव्वद फ्रेंच राज्यक्रांतीच्या निमित्त श्रीरंग येथे वृक्ष लावला. पुढे पाहूया तिसरे इंग्रज म्हैसूर युद्ध सतराशे नव्वद ते ब्याण्णव. बंगलोर तहाचे दोघांनी उल्लंघन केले. सतराशे चौऱ्याऐंशी Pitt's India Act. Cornwallis मराठे निजाम विरुद्ध टिपू सुलतान. इंग्रजांनी मित्र राज्यांच्या यादीतून टिपूला वगळले. टिपूने फ्रेंच व तुर्क तुर्किस्तानला राजपूत पाठवून मदत मागितली. त्रावणकोरवर टिपूचे आक्रमण. गव्हर्नर हॉलंड जनरल मे मेडीज. पाच जुलै सतराशे नव्वद त्रिमित्र करार श्रीरंगपट्टणम तह मार्च एकोणीसशे ब्याण्णव. पुढे पाहूया चौथे इंग्रज व म्हैसूर युद्ध सतराशे नव्याण्णव. तटस्थतेचे धोरण. श्रीरंगपट्टणमच्या तहाच्या जाचक अटी. तीन पट खंडणीची रक्कम. टिपूने जनतेवर लेवी कर लादला. सैन्य उभारणी, प्रशिक्षण, शिस्तीचे धडे. फ्रेंच लष्कर लष्कराधिकारी नियुक्त. राजधानीला तटबंदी. परिणाम स्वतः सुलतान बनले. राजाच्या मु मुलाला निवृत्त वेतन. राजाच्या मुलाला निवृत्त वेतन दिले गेले. भाडोत्री फ्रेंच सैन्य. पंधरा मे सतराशे सत्त्याण्णव श्रीरंगपट्टणम येथे जॅकोबिनची स्थापना. पुढे पाहूया फ्रेंच गणराज्याच्या गणराज्याचा ध्वज. वेलस्लीचे टिपूला पत्र नऊ नोव्हेंबर सतराशे अठ्ठ्याण्णव. नऊ जानेवारी एकोणीसशे सॉरी सतराशे नव्याण्णव दुसरे पत्र. सात एप्रिल सतराशे नव्याण्णव श्रीरंगपट्टणम किल्ल्याला वेढा. टिपूवर अपमानजनक तह. चार मे सतराशे नव्याण्णव इंग्रजांनी श्रीरंगपट्टणमवर श्रीरंगपट्टणम किल्ल्यावर शेवटचे आक्रमण. म्हैसूरचे मूळ राज्य कृष्णराज यास भे दिले व एज एजंट पुण्यास बनले. इंग्रज म्हैसूर युद्धा इंग्रज गव्हर्नर कोण होते पाहूया. प्रथम इंग्रज मैस म्हैसूर युद्ध युद्धावेळी लॉर्ड वेरेलास्थ, द्वितीय इंग्रज म्हैसूर युद्ध वॉरन हेस्टिंग्स, तिसरे इंग्रज म्हैसूर युद्ध लॉर्ड कॉर्नवॉलिस आणि चौथे इंग्रज म्हैसूर युद्ध वेलस्ली.
पुढे पाहूया तैनाती फौज स्वीकारणारे. हैदराबाद सतराशे अठ्ठ्याण्णव, म्हैसूर सतराशे नव्याण्णव, तंजावर सतराशे नव्याण्णव, सुरत सतराशे नव्याण्णव, कर्नाटक अठराशे एक, अवध अठराशे एक, पेशवा अठराशे दोन, भोसले अठराशे तीन. परिणाम तर देशी राज्यांवर साम्राज्य विस्तार, संस्थानिकांचे सार्वभौमत्व संपले, लष्कर भरती बंद, राज्यांकडून बराच पैसा वसूल, कंपनीचा प्रदेश सुरक्षित. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता मग थांबूया त्याच व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.